सांगली मिरज शहरांना जोडणाऱ्या कृपामयी रेल्वे पुलाला पर्याय म्हणून नवीन 6 पदरी पूल तयार होणार नाही तोपर्यंत सध्याच्या पुलावरून सुरू असलेली वाहतूक बंद ठेवता येणार नाही, असे रेल्वे विभागाला ठणकावून सांगण्यात आले असल्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी पत्रकार बैठकीत सांगितले. कृपामयी पुलाची स्थिती अवजड वाहतुकीसाठी सक्षम नसल्याने वाहतूक बंद ठेवावी असे पत्र रेल्वे विभागाने जिल्हा प्रशासनाला दिले होते. यावर विचार करण्यासाठी पालकमंत्री खाडे यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी बैठक पार पडली. या बैठकीस खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, पोलीस अधीक्षक बसवराज तेली यांच्यासह रेल्वे, पोलीस, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सांगली व मिरज या शहरांना एकमेव वाहतुकीचा मार्ग असताना रेल्वे विभागाने या पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट यापूर्वी का केले नाही? पूल धोकादायक झाल्याची बाब आत्ताच कशी लक्षात आली? पर्यायी मार्गाचा विचार न करता अचानकपणे अवजड वाहतूक बंद करण्याची रेल्वे विभागाने सूचना कोणत्या आधारावर केली, असा सवाल यावेळी रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारला. या मार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक बंद करणे लोकांच्या दृष्टीने अन्यायकारक ठरेल. पुलाची तात्पुरती दुरुस्ती 8 दिवसात करावी. या कालावधीत अवजड वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग निश्चित केला जाईल. मात्र दुरुस्तीनंतर कायमस्वरूपी 6 पदरी पुलाची उभारणी करण्यात यावी, अशी सूचना यावेळी मांडण्यात आली. या संदर्भात मंगळवारी मुंबईमध्ये रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत रेल्वे अधिकाऱ्यांशी बैठक आयोजित करण्यात आली असल्याचे खासदार पाटील यांनी सांगितले. नवीन 6 पदरी पुलाचा आराखडा व अंदाजपत्रक तयार करून रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासमोर मांडण्यात येऊन हे काम प्राधान्याने पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले जातील, असेही खासदार पाटील यांनी सांगितले. कोणत्याही परिस्थितीत रेल्वेच्या अधिकाऱ्यांची हुकुमशाही प्रवृत्ती सहन केली जाणार नाही, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
काही दिवसापूर्वी एक रेल्वेचं पत्र मिळालं कलेक्टर ऑफिसला, आम्हालाही मिळालं, जो रेल्वेचा वरून जाणारा ब्रिज, कृपा ब्रिज हा जीर्ण झालेला आहे आणि तो हेवी व्हेकलसाठी बंद करावा असे त्यांचे आदेश आले.
कोण आहे ते?
ॲक्च्युली आम्ही त्यांना हा प्रश्न केला की ह्या ब्रिज बांधला कधी, त्याचा कालावधी किती होता, मग कालावधी संपायच्या वेळीच आपण इन्स्पेक्शन केलं का? अगोदर 8-10 वर्ष अगोदर किंवा 5-6 वर्ष अगोदर इन्स्पेक्शन केलं असतं तर आता ब्रिज नवीन झाला असता किंवा काय पर्याय निघाला असता. पण रेल्वेनी हुकुमशाही थोडीशी केली त्यामध्ये की आदेश देऊन टाकले की बंद करा, म्हणजे त्यांची जिम्मेदारी त्यांनी दडपून टाकायचा त्यांनी प्रयत्न केला. पण आम्ही रेल्वे मंत्र्यांना हे बोललो की हे अगोदर व्हायला पाहिजे, हे का नाही झालं, ह्यासाठी जबाबदारी निश्चित करा तुम्ही, हे का केलं नाही लवकर अगोदर, ह्याच्या अगोदर काय केलं नाही, असं मी दानवे साहेबांशी काका आणि आम्ही बोललो. त्यामुळे तिची हे चूक कोणाची आहे हे जे निश्चित करा तुम्ही, मग पुढच्या प्रोसिजर. त्यानंतर आपल्याला आम्ही त्यांना हे सांगितलं की त्यांचं मत असे पूल दुरुस्त केला तरी 5-7 वर्षात टिकेल त्यांचा अंदाज आहे, पण आम्हाला पूल दुरुस्त असा करून पाहिजे की जेणेकरून जे रेग्युलर आता हेवी व्हेकल आणि लाईट व्हेकल जातात तसाच ब्रिज आम्हाला दुरुस्त करून पाहिजे असं त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. त्यासाठी काय करता येईल ते तुम्ही करा, डिझाईन करा, तज्ज्ञांना बोलवा, तज्ज्ञाकडून त्याचं सगळं व्यवस्थित करून घ्या, त्याची एस्टिमेट कॉस्ट करा, ताबडतोब हा ब्रिज रिपेअर करा. पण रिपेअर केल्यानंतर आमचे हेवी लोड गेले पाहिजेत. ज्यावेळी रिपेअर होईल आणि ज्यावेळी तुम्हाला ज्या खालच्या स्लॅबला तुम्हाला काय रिपेअर करायचं असेल आणि त्यावेळी काही दिवस एक 4-5 दिवस तुम्हाला हेवी व्हेकल्स जर तुम्हाला थांबून डायव्हर्स करायचे असेल तर तेवढे कलेक्टर साहेबांनी परवानगी दिली की आम्ही ते डायव्हर्स करू आणि 4-5 दिवसात तुम्हाला आम्ही कालावधी, पण वर्षानुवर्षे 4-4 वर्ष 5-5 वर्ष एक हेवी व्हेकल डायव्हर्स करणं हे उचित नाही आहे. त्यानंतर जो पर्याय रस्ता, जे रस्ते आपल्याला डायव्हर्स करायचे आहेत ते रस्ते खूप छोटे रस्ते आहेत आणि हे हेवी व्हेकल जर त्यामध्ये जात असेल किंवा खड्डे असतील किंवा छोटे रस्ते असतील तर त्यामध्ये आपल्याला हेवी व्हेकल नेता येणार नाही आहे. तर ते व्हेकल, ते रस्ते आपल्याला ब्रॉड करणं आणि ते दुरुस्त करणं यासाठी हे रेल्वेने आम्हाला पैसे द्यावेत तर ते आम्हाला सोयीचं ठरेल, ही आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. आता नवीन पूल हा 6 लेन असावा. आता त्यांनी एस्टिमेट केले म्हणजे ते काय करतात ते त्यांना समजत नाही, आपल्याला विचार कधी घेत नाही आहेत. पण त्यामुळे त्यांनी आता जे एस्टिमेट केले त्यांनी ते फक्त 2 लेनचे केले. आता 2 लेनचं जे आहे तो रोड तेवढाच केलेला आहे, पण आता तिकडून 6 लेन येणार आहे, तिकडून 6 लेन जाणार, सांगलीकडून जाणार आहे, तर आम्हाला हा फुल 6 लेन असला पाहिजे. त्या पद्धतीने त्यांना एस्टिमेट ताबडतोब करा आणि ते एस्टिमेट ताबडतोब पाठवा हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. त्या सर्व गोष्टी आम्ही रेल्वे मंत्र्यांच्यावर आता बोललो, राज्यमंत्र्यांच्या बोललो. आमची मंगळवारी काकाची आमची बैठक होणार आहे मुंबईत रेल्वे राज्यमंत्र्यांच्या बरोबर, आणि तिथं जर समाधान नाही झालं किंवा त्यांनी जर मागं नाही काढला तर आम्ही काका आम्ही ताबडतोब दिल्लीला जाऊ आणि कॅबिनेट मंत्र्यांसमोर आम्ही बसून अश्विनी वैष्णव साहेबांच्यावर बसू आम्ही आणि त्यांच्यावर हा निर्णय करून घेऊ.
अश्विनी वैष्णव साहेबांशी.
तोपर्यंत लाईट व्हेकल आणि हेवी व्हेकल दोन्ही हे पुलावरून चालू राहतील असं एक पालकमंत्री नात्याने मी डिक्लेअर करतो.
लँड ॲक्विजिशन हा महत्त्वाचा भाग राहील. तर मारुती मंदिर एक आहे तिथं, त्याच्याबद्दल काय प्रस्ताव दिला आहे का, त्याची काही चर्चा झाली?
सध्या तरी
अजित, आता विषय फक्त झाले की यांनी तुम्हाला पुढच्या 50-60 वर्षाचा विचार करून आपण 6 लेन त्यांना सांगितलंय, त्याचं एस्टिमेट वगैरे करून DPR करायला सांगितलंय.
प्लॅन करा पाहिजे.
ही जबाबदारी त्या रेल्वेची आहे. दरवर्षी जरी इन्स्पेक्शन असलं तर आता डबल लाईनिंगमुळं ते आता सांगतायत आपल्याला की ह्या पुलावरून या पुलाची स्थिती स्ट्रक्चरल ऑडिट प्रमाणे योग्य नाही असं ते म्हणतात. ते आपली जबाबदारी ढकलून या इकडं पाठवायची जबाबदारी दिसते, पण आम्ही सांगितलं ही जबाबदारी तुमची आहे. एवढ्यासाठी आजची मिटिंग झाली. पालकमंत्री महोदय, आम्ही, सुधीर दादा, सगळे अधिकारी सगळे याची बैठक झाली, यांना काही सुचवलं. रेल्वेचा ब्रिटिशकालीन कायद्यासारखं वागून चालणार नाही म्हणून आम्ही जरा सगळ्यांनी त्यांची झाडाझडती घेतली आणि अशा पद्धतीनं चालणार नाही म्हणून त्यांना सांगितलं. तिथनंच आम्ही राज्यमंत्री महोदयांशी बोललो आणि पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही दोघांनाही भेटून तात्काळ DPR सादर करून याला मान्यता घेण्याची काम आम्ही करू. पण या सगळ्या प्रकरणामध्ये दोन शहरांना जोडणारा हा पूल असल्यामुळं आधीच या पुलामुळे अडचण झालेली आहे. आम्ही सांगितलं लोकप्रतिनिधींना माणसं मारतील, लोकांचे 10-10 रुपये एका स्टेजमुळे या पुलामुळे गेलेले आहेत, अतिशय अडचणीची स्थिती आहे. असा कारभार रेल्वेला आम्ही करून देणार नाही अशी भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली. सगळ्या संघटनांनी कलेक्टर साहेबांच्याकडे पत्र दिलेले आहेत की हे सगळं अडचणीचं होईल. तर आम्ही ह्याला टेक्नॉलॉजी वापरून आपल्यातले काही AB Kulkarni असतील, MK Patil असतील, वालचंदचे काय असतील, अशा सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून एजन्स्या पाठवून, रेल्वे ही त्यांची अथॉरिटी आहे, पण आपलं एक सजेशन त्यांना असावं म्हणून एक्सपर्ट माणसं याच्या बाबतीत काय करता येईल. वड्डीला तसंच एक पुलाच्या बाबतीत PWDच्या पुलाच्या बाबतीत केलेला आहे. पूल दगडी आहे, ब्रिटिशकालीन पूल होता, त्याला काय वापरून केलंय तसं इंजिनियरनी आम्हाला सांगितलं. पण इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि त्यातली अथॉरिटी वेगळी बाजू आहे. म्हणून आम्ही त्या जी एक्सपर्ट माणसं आहेत स्ट्रक्चरल मधली, या मंडळींचे 2 दिवसामध्ये ओपिनियन घ्या. ते आलेले सूरज म्हणून अधिकारी होते, त्यांना त्यांच्यावर जायला सांगितलं, मनमानी कारभार रेल्वेला करून देणार नाही असं सगळ्यांनी आम्ही त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे.
त्यांनी यापूर्वी.
त्याचं आयुष्य किती आहे स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये, ते किती दिवस टिकेल?
दरवर्षी आत्ताच 55-56 वर्ष झाली मॅडम, पण
नाही, पुढे किती टिकेल?
रिपेअर.
असं आहे ते जबाबदारी दुर्घटना घडू नये म्हणून ते करतात, काही त्याला सायंटिफिक कारण आहे, पण याचा अर्थ असा नाही की ते उद्या पडतंय.
करतायत. हां, मी तेच म्हणते. हां.
त्यांना आज आठवण आली, तहान लागली, पण काय विहीर खोदून निघणार आहे का? माणसं मारतील म्हणून सांगितली इतक्या वाईट भाषेत. ती जबाबदारी रेल्वेची आहे, रेल्वेने ती बघावी. कलेक्टरना पत्र दिलं म्हणजे चालत नाही. आम्ही आज मीटिंगमध्ये घेतलं, पालकमंत्री आम्ही सगळ्यांनी त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे चालणार नाही मनमानी अशी. त्यामुळे रेल्वेच्या बाबतीमध्ये आम्ही राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्र्यांना भेटून त्या 6 लाईन पुलाला मंजुरी घेतो, भले वर्ष लागेल, 2 वर्ष लागतील, तोपर्यंत लोकांना डिस्टर्ब होता कामा नये.